हाय गाईज, आम्ही आज आहे ना इथं पाणीपुरी खायला आलोय कोथरूड बागमध्ये, म्हणून आम्ही इथं पाणीपुरी खाणार आहे आता. तुम्ही बघू शकता.
जास्त तिखट आहे.
हे बघा इथं काय चाललंय, इथं बघा इथं काय चाललंय.
पाणीपुरी खातोय. सांग जरा, पाणीपुरी खातोय.
या इथं.
पाणीपुरी.
आम्ही आज पाणीपुरी खाणार आहे. तुम्ही पण खायला यायचं असेल तर या आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा.
मामा टेन्शन मध्ये आज आमचा.
आणि आमचे
काय झालं तिथं?
आणि
तर आता आम्ही आलो आहोत कोथरूडच्या बागेत. तर चला आता पुढं बघूयात कोणकोणचे झोके आहेत. तर चला का मी पळत होते म्हणून मम्मी म्हणले की पळू नको, पडशील. तर मी परत पळायला लागले. तर आता इथं आलो आहोत. तर इथं बघा आता किती झोके आहेत. तर मी आता इथं झोक्यावर बसले आणि खेळत बसले. तर मम्मीला म्हणले की मम्मी आज दे नको झोका. तर मम्मी हे video काढत बसली. तर मम्मी म्हणले की मावशीला झोका दे तिला. तर मावशी मला झोका द्यायला लागली. तर मी म्हणत होते की जोरात दे, जोरात दे. तर मी इथं झोका खेळत बसले आणि तर मी ना दुसरीकडे पण जात नव्हते, तिथे झोका खेळत बसले. तर मम्मी म्हणले की उतर उतर, दुसरीकडे पण जायचं आहे. म्हणून आता बघा इथं घसरगुंडी सगळं, इथं बदक, ते बदक आहे ना ते गोलचक्र भिंत ते पण आहे, घसरगुंडी आहे, सीसॉ वगैरे सगळं आहे तिथं. म्हणून मी ते झोका खेळत बसले. तर आता बघा हे बाग कसं दिसत आहे. तर ती माझी बहीण खेळत बसली तिकडं गाडीच्या इथं. म्हणजे असं दोन बहिणी आहे ना, ते खेळत बसले आणि ते दुसरे एक भाऊ गेला तिकडं खेळायला, दुसरं कोणचं तर होतं. तर मम्मी किती वेळ झालं बोलत बसली, नको आता दुसरीकडे पण खेळायचं आहे. तर मम्मीला मी परत बोललो नको मला ना पहिला झोका दे. तर मम्मी पण द्यायला लागली झोका जोरात. तर बघा मी घाबरत पण नव्हते, मम्मीला एवढं जोरात जोरात झोका दे म्हणत होते. तर मम्मी बोलत होते तुला काय भीती नाही का वाटत, एवढं जोरात जोरात दे म्हणते. मी म्हणले की नाही मम्मी मला नाही वाटत भीती, दे जोरात.
तर बघा, मम्मी गेली तिकडं. तर आता मी इथं बदकामध्ये बसले. तर मी लय घाबरत होते <laughs> या बदकामध्ये बसायला. ते गोलचक्र भिंगत होतं. ते खेळून झाल्यानंतर मी बदकामध्ये बसले. तर सारखं मी हाय हाय करत होते मम्मीला. मम्मी आता हे जोरात भिंगायला लागले. मी इतकं घाबरत होते. आणि इकडं बघा किती झोके तिकडं. तर मी अजून तिथंच बसले होते बदकाच्या इथं. तर आता हे घसरगुंडी मला वरती पण जाता येत नव्हतं तिकडनं. तर मम्मी म्हणले की दुसरीकडनं जात, तिथनं मला वरती पण जाता येत नव्हतं. तर मी दुसरीकडनं गेले, तिथं जिना होतं तिथनं गेले. नाही, बदकापाशीच बसले मी अजून ते हेज. तर आता आम्ही पुढं चाललो आहोत. ते बदक होतं त्याच्यावर बसले, ते सारखं हालत होतं इकडून तिकडून इकडून. तर मी असं म्हणजे की आता आम्ही पुढं चाललो आहोत, म्हणजे की असं कुठं तर ते वाळूंच्या इथं वगैरे. म्हणजे मम्मीला म्हणलं की मम्मी मला रॉकेट बघायचं आहे, म्हणून मम्मी म्हणले की तिकडं आहे रॉकेट, म्हणून मी इकडून गेले. तर सगळं पळत होते म्हणून मी पण पळाले पुढं. तर मम्मी मला म्हणली तर आता इथं सगळं व्यायाम करायचं होतं, म्हणून मी पहिलं इथं सायकलवर बसले. मला काही ते चालवता येत नव्हतं, म्हणून मम्मीला म्हणलं की मम्मी कसं करतात, तर मम्मी म्हणले की अगं त्याच्यावर पायथा दे, म्हणून आता मग ते येत नव्हतं म्हणून मी दुसरीकडे गेले. तर आता हे बघू, तर काय एवढं मोठं रॉकेट म्हणजे विमान होतं, रॉकेट नाही ते विमान होतं. तर मी तिकडं दुसरीकडे खेळत होते ते व्यायामचं. आता ते झालं म्हणून आता मी गेले गार्डनमध्ये. गार्डनमध्ये गेलो तर तिथं काय होतं म्हणजे जॉगिंग करत होतो आम्ही. म्हणून आता ते इथं नदी तिथं जेव्हा आम्ही मागच्या वेळेस आलतो तिथं स्विमिंग पूल होतं, म्हणून सगळं ते असं हळूहळू जात होतं, म्हणून सगळं पाणी तिथलं संपून गेलं आणि अख्खं ते कोरडं पडलं होतं आणि त्यात सगळं पानं वगैरे सगळं हे पडलं होतं, म्हणून अख्खं ते कोरडं होतं. म्हणून मम्मीला म्हणलं की मम्मी हे काय. तर आता बघा आम्ही आता परत गार्डनमध्ये आलो. तर मम्मीशी मी काय तर बोलत होते म्हणून.
तर बघा आता हे गार्डन कसं दिसत आहे. तर मी परत पुढं जाऊन पळाले पळाले. तर आता आम्ही मंदिरात आलो आहोत, म्हणजे ते दत्तगुरू मंदिर. तर मम्मीला म्हणले की मम्मी मला पैसे दे ना, 1 रुपये नाही तर 2 रुपये ते गल्ल्यात टाकायला. म्हणजे तिथं ते म्हणजे ते देवाचं असं पेटी होती, म्हणजे त्या ह्याच्यात पैसे टाकायचे होते ना. तर आम्ही जेव्हा पाया पडत होतो तर मम्मीने पाया पडले, मीनी पाया पडून झालं. तर आता मम्मीला मी मागत होते, मम्मी बघ असेल तर दे. तर मम्मी परत ते पिशवीतनं पाकिट काढले आणि बघायला लागली हाय का नाही. तर त्यातले 2 रुपयेच निघले, तर मी गल्ल्यात टाकले. तर आता हे दोघं बघा भाऊ बहीण पाया पडून हे करायला लागलेत, सारखं नमस्ते काही नमस्ते नमस्ते करायला लागले. आणि मी तिकडं मागं तिकडे दुसरीकडे चालले होते, म्हणजे ते असं गोल भिंगायचं. तर आम्ही सगळे जात होतो पुढे, म्हणून इथं सगळे देव होते. आणि इथं एक झाड होतं, त्याला सगळे दोरी बांधली होती. म्हणून आता इथं काय तर होतं दत्तगुरूचं, म्हणून आम्ही पाया पडून दुसरीकडे आलो, म्हणजे असं घुमून आलो आणि परत मी पाया पडले. आणि जेव्हा आम्ही तिथं प्रसाद घ्यायला गेलो, म्हणजे ते बाबा आम्हाला ते खडी साखर देत होते, म्हणजे प्रसादच होता. खडी साखर घेतलं, मम्मीने घेतलं, ईशाने घेतलं, म्हणजे माझ्या बहिणीने, आणि मी पण घेतलं. तर आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि मी चप्पल घालत होते. तर मी मम्मीला विचारलं की मम्मी इकडून रस्ता आहे का इकडून रस्ता आहे, म्हणजे कुठं जायचं इकडून का तिकडून. तर मम्मी म्हणली की इकडून जायचं आहे. म्हणून मी पळाले पळाले, म्हणजे मम्मी म्हणले की पळू नको स्वरा, हळू चाल. तर मग मी थांबले. तर इथं मी थांबले आणि गार्डन बघत बसले, म्हणजे काय काय आहे तिथं. तर मम्मी म्हणले की इथं काय करते, मी म्हणले की गार्डन बघते का मम्मी. तर जेव्हा आम्ही पुढं गेलो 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 पुढं गेलो, मला इतकं दम लागली इकडून तिकडून अख्खं फिरून. तर मी परत पळायला लागले, मग थांबले. मग जेव्हा आम्ही पुढं गेलो, मम्मीला म्हणले की मम्मी मला खूप भूक लागली आहे, मला दे ना काय तर. म्हणजे मम्मीला मी म्हणलं तर हे दे दे. आणि ही माझी बहीण गेली पुढं पळत, मी तिला म्हणलं होतं. तर आता इथं बघा, इथनं ते हे हे जायचं होतं, ते झोक्याचं काय त्रास होतं ते. तर मी चालत गेले. तर इथं आलं पाणीपुरीचं दुकान. मम्मीला म्हणले की मम्मी पाणीपुरी दे आणि तसंच मला हे जेली पण काढू दे. मम्मी म्हणले की अगं पैसे नाही आहे स्वरा. तर मी मम्मीला म्हणले की मम्मी प्लीज प्लीज का.